महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल जिवारी लागलेला आहे त्याच्यामुळे ते निकाल सहनच करू शकत नाही आणि त्याच्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी आता काढायला लागलेले की ईव्हीएम मध्ये दोष आहे किंवा आणखी काही आहे वास्तविक ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही आहे मी आता पण आदरणीय बाबा आडावांना तेच सांगत होतो की बाबा आज जर निकाल वेगळा लागला असता तर कोणी त्याच्याबद्दल आम्ही पण बोललो नसतो आणि ह्यांनी तर एकदम मोठ्या मोठ्या मिरवणुका काढून आनंदोत्सव साजरा केला असता परंतु त्यांनी जे काही त्यांची एकी दाखवायचा प्रयत्न केला त्याबद्दल शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही आमच्यावर जास्त विश्वास ठेवला आणि म्हणून अशा प्रकारचा निकाल लागलाय आता ते म्हणतात की सुप्रीम कोर्टाने पण सांगितलंय की ईव्हीएमच्या बद्दल तक्रारी करणं योग्य नाही आणि त्यांनी केस पण दाखल करून घेतली नाही तरी पण हे म्हणजे सुप्रीम कोर्टाचं ऐकायला तयार नाही ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे तर तो घोटाळा सिद्ध करून दाखवला पाहिजे की ईव्हीएम समोर ठेवून कसं ते चुकीचं आहे तेही ते दाखवत नाहीत नुसता त्यांचा रडीचा डाव चाललेला आहे आणि अनेकांचा दारुण पराभव झालेला असल्यामुळं त्या पराभवाचा खापर हे ईव्हीएमवर फोडलं आहे आणि इतर आम्ही आणलेल्या योजनांवर फोडलं जातं आता योजना आम्ही आणणारच ना आम्ही सरकार चालवायला भेटल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये आमच्या परीनं कारभार करण्याचा प्रयत्न आणि चांगल्या चांगल्या लाभ देणाऱ्या योजना आणण्याचा प्रयत्न करणार तो आम्ही केला पाच तारखेला अंदाजे पाच तारखेला अंदाजे पाच तारखे यामध्ये आम्ही एकत्रपणे तुम्हाला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर तो संपूर्ण अधिकार खाते वाटपाचा त्यांचा असतो ते खाते वाटपाच्या बद्दल जाहीर करतील आणि तसं खाते वाटप सगळ्यांना दिलं जात काही नाही रस्ती केलं काय बाबा त्याच्यामध्ये एकनाथराव शिंदे साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शाह साहेब घेतील तो मान्य आम्ही तर सुरुवातीलाच त्या बाबतीमध्ये सांगितलं आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री आता एकशे बत्तीस जागा त्यांच्या आहेत तर साहजिक त्यांचाच होणार साहेब जर ना। नाराज आहेत गावी जाऊन नाही रे बाबा दिस काय त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण त्या अडकलेले होते आणि म्हणून दोन दिवसाच्या करता रविवार थोडीशी सुट्टी आहे सध्या काळजी जो सरकारला इतकं काही काम नसतं त्याच्यामुळे तिकडे गेलेले गेलेली पक्षाला तुम्ही काळजी करू नका ज्यावेळेस फायदल करेल ना त्याचं सगळं सांगितलं जाईल कुणाचे कोण मुख्यमंत्री कोण दोन उपमुख्यमंत्री कोण कॅबिनेट मंत्री कोण राज्यमंत्री असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही यामध्ये यायची चर्चेमध्ये आमचं आहे तुम्ही पहिल्यांदाच बसल्यामुळं सुरुवातीला मुख्यमंत्री करावा तुम्ही कसारे विसरतोस मी अठ्ठेचाळीस या बाद का बहात्तर तास आम्ही धोका विसरले सरकार चालवलं